दोन्हीकडे बुरुज आहे आणि इथून इथून तर हा आहे तोफखाना, असं निवासस्थान आहे त्यांचं त्यावेळचं. तर असे तलाव होते गडावरती. तर ही आहे राजाराम महाराजांची समाधी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओत आज आपण चाललो सिंहगड बघायला. तर सिंहगड मराठा साम्राज्य आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्यासाठी ओळखला जातो. खूप महत्त्वाचा असा किल्ला आहे हा आणि तिकडेच मी आज चाललो आहे. तर चला प्रवासाला सुरुवात करूया. आता मी खातोय वडापाव आणि असा हा नजारा. वडापाव खाऊया, जरा चहा पिऊया, थोडी थंडी पण आहे आणि मग पुढे जाऊया. दादा एक चहा द्या. आता वडापाव झाला, थोडं चहा पिऊया आणि मग पुढे जाऊया. हा आहे सिंहगड किल्ला. इथून आता दिसायला सुरुवात झाली आपल्याला. हे रोड पण असा शेतांच्या कडेनं आतमध्ये जाणार आहे, खूप मस्त आहे. आता आपण घाट चढायला सुरुवात केली. तर इथे एंट्री फीज पण आहे. टू व्हीलर आणली तर पन्नास रुपये आणि फोर व्हीलरसाठी शंभर रुपये. असा हा घाट आहे पूर्ण. आपण इकडनं मागणं आलो आहे आणि आता इकडे वरती चाललो आहे. आत्ता आपण घाटामध्येच आहे आणि घाटाच्या वरती चढून चाललो आहे. तर आपल्याला पोचायचं आहे तिथे जिथे टावर दिसतोय इकडच्या साईडनं बघ, जिथे टावर आहे वरती, तर तिथेच आहे पार्किंग, तिथंपर्यंत गाडी जाते. आणि आपण आता इकडनं चाललो आहे वरती घाट चढून. इकडनं असा पूर्ण रस्ता आहे जो असा पूर्ण त्या टावरपर्यंत जाते आणि तिथे पार्किंग आहे.
आता आपण इथं वरती पार्किंगपर्यंत पोचलो आहे आणि इथं गाडी पार्क केली. आज टू व्हीलर घेऊन आलो आणि इथून आता वरती आपला ट्रेक सुरू करायचा आहे. आत्ता आपण पुणे दरवाजाजवळ येऊन पोचलो आहे. हा पहिला पुणे दरवाजा आहे आणि इथून आपण आतमध्ये चाललो आहे. तर इकडनं आपण येतो आहे वरती पार्किंगपासून आणि इकडे पुणे दरवाजातून आतमध्ये जायला लागतं. असे दोन्हीकडे बुरुज आहेत आणि इथून इथून मधून दरवाजा आहे. इथून आपण आता गड चालायला सुरुवात केली आणि हा आहे पुणे दरवाजा नंबर दोन. तर याला नाव असं ठेवलं आहे की जर पुणे साईडनं आपण येत असू तर त्याला पुणे दरवाजा असं नाव आहे. तर असे तीन दरवाजे आहेत पुण्याकडनं येताना आणि त्याला पुणे दरवाजा असं म्हटलं जातं, कारण पुण्याकडनं जे येतात तिकडनं जो दरवाजा लागतो त्याला पुणे दरवाजा. आणि कल्याण गावावरून एक खालून पलीकडच्या साईडनं एक दरवाजा आहे, तर तो कल्याण गावावरून येतो म्हणून त्याला कल्याण दरवाजा असं म्हणतात. हा एकदम वरून असा व्ह्यू आहे. इकडे खाली खडकवासला डॅम पण दिसतोय आणि इकडे वरती असं जायचं आहे आपल्याला. असं पूर्ण चालत चालत असे पायऱ्या बनवलेत, तर ते त्याचा वापर करून आपण गड फिरू शकतो. हा आहे दरवाजा नंबर तीन आणि याचं नाव पण पुणे दरवाजा आहे, कारण पुण्याकडनं आपण येतो तेव्हा हा दरवाजा लागतो. अशा दरवाजातून आपण आतमध्ये आलो. तर हा आहे तोफखाना. तर म्हणजे पहिल्या काळात लढाई ही तोफांच्या साहाय्याने केली जायची, तर त्यावेळी इथं त्यांचं जे सामान आहे ते असं स्टोअर केलं जायचं, तर त्यामुळे त्याला नाव तोफखाना असं पडलं. तर हा आहे तोफखाना.
तर आपण आतमध्ये आलो तोफखान्याच्या. तर हे त्यावेळचं स्ट्रक्चर आहे, बघू शकता सगळं दगडांमध्ये बांधलेलं असतं. आणि हे असं यामध्ये त्यावेळचं त्यांचं सामान स्टोअर केलं जायचं, जे ते लढाईसाठी वापरायचे, त्यामुळे त्याला तोफखाना असं नाव पडलं. हा इकडे गड आहे आणि इकडनं पूर्ण असा हा परिसर आहे. तर गड हे असेच बनवले होते की त्या जागेवरून पूर्ण लांबपर्यंतचा परिसर त्यांना बघता यावा. त्यावरनं ते कंट्रोल करत होते की जर कोणी म्हणजे आक्रमण करायला वगैरे येत असेल तर त्यांना लव लवकर दिसावं किंवा लांबूनच दिसावं आणि मग ते थोडा वेळ भेटावा की लढाईसाठी. तर त्यामुळे असेच किल्ले जे आहेत ते असे वरती आणि दूरवरचा परिसर दिसेल असेच बनवलेले आहेत.
आज पण तसं करता येतं. हम्म तुम्हाला करायचंय.
तर ही आहे घोड्याची पागा, म्हणजे त्या काळात घोडे बांधण्यासाठी केलेली जागा, तर त्याला घोड्याची पागा असं म्हणतात. इकडे स्कूल ट्रिप पण आली, त्यामुळे जास्त गर्दी आहे. ही आहे घोड्याची पागा, असं आतमधून आहे. तर त्या काळी ही जागा घोडे बांधण्यासाठी वापरली जायची. हे पूर्ण दगडामध्ये. तर ही होती घोड्याची पागा. आता पुढे जाऊया, अजून बघूया पुढे काय काय. तर वरती असं जेवणासाठी पण सोय आहे, त्यामुळे इथं वरती आपण जेवण वगैरे पण करू शकतो. तर इकडे आपण आता टिळक निवासकडे चाललो आहे. तर बाळ गंगाधर टिळक इथे काही काळ वास्तव्यास होते आणि महात्मा गांधी पण त्यांना भेटायला इथे आले होते. हा इकडनं पूर्ण असा किल्ला आहे, इकडे असं पूर्ण परिसर इथला, आणि इकडे आपण चाललो आहे टिळक निवासाकडे.
तर सकाळी थंडी वाजत होती, आता ट्रेक करून आल्यावर गरम होते. हे आत्ता आपण येऊन पोचले टिळक निवास. तर ते बाळ गंगाधर टिळक, लोकमान्य टिळक अठराशे नव्वदमध्ये काही काळ वास्तव्यास होते. तर इथं लिहिलं आहे पण टिळकांनी अठराशे नव्वद साली हे खरेदी केलेलं असं निवासस्थान आहे त्यांचं त्यावेळचं. अजूनही बऱ्यापैकी चांगल्या स्थितीत आहे. इकडे खाली राजाराम महाराजांची समाधी आहे, जे शिवाजी महाराजांचे पुत्र होते. तर त्यांनी तिसाव्या वर्षी इथं देहत्याग केला होता. तर त्यांच्या आठवणीमध्ये इथे स्मारक बनवलं. इथं खाली असं उतरून जायला लागतं समाधीकडे. सन सतराशेमध्ये त्यांचा मृत्यू झाला होता इथे सिंहगडावर. इकडे आपण आता खाली चाललो इथे समाधीकडे. तर ही आहे राजाराम महाराजांची समाधी आणि सतराशे साली त्यांचं इथं देहत्याग त्यांनी केला होता, म्हणजे त्यांचा मृत्यू झाला होता. तर त्यांच्या आठवणीत इथे सतराशेमध्ये ही समाधी बांधलेली आहे. तर इथे राजाराम महाराजांच्या समाधीपासून असा रोड येतोय आणि इकडे आपण आता वरती चाललो आहे. तर हा गड खूप मोठा आहे, तसं जर फिरायचं असेल तर तर आरामात चार पाच तास आपल्याला लागू शकतात जर व्यवस्थित बघायचं असेल तर. इकडे खुला रंगमंच पण आहे. तर शिवाजी महाराजांच्या काळातच तर या गडाचा किल्लेदार होता उदयभान. तर त्याचे जे कार्यक्रम होते ते खुला रंगमंच जे आहे तिथं व्हायचे. तर आधी सिंहगडाचं नाव कोंढाणा किल्ला असं होतं, पण नंतर जेव्हा शिवाजी महाराजांना शिवाजी महाराजांनी हा गड घेतला त्यावेळी त्यांना तानाजी मालुसरे जे होते, सुभेदार तानाजी मालुसरे, तर ते इथे धारातीर्थी पडले होते.
तर त्यामुळं शिवाजी महाराजांनी त्यावेळी असं म्हणलं होतं की गड आला म्हणजे जरा स्वराज्यात गड आला, गड घेतला आपण, पण त्यासाठी वाघासारखा माणूस म्हणजे सुभेदार तानाजी मालुसरे यांना गमावलं. तर त्यावेळी त्यांना म्हणलं होतं गड आला पण सिंह गेला. तर त्या वाक्यावरूनच तर त्या वाक्यावरूनच या गडाचं नाव परत बदलण्यात आलं आणि कोंढाण्याच्या ऐवजी हा गड सिंहगड म्हणून ओळखला गेला. हा पूर्ण इथला परिसर आहे असा खूप लांबपर्यंत दिसतं ॲक्च्युली, पूर्ण पुणे पण इथनं दिसतंय. आणि इकडनं आपण आता इकडून असं वरती गेलो आणि इकडून असं परत आपण इकडे चाललो जिकडे कल्याण दरवाजा आहे, तर तिकडे पण जाऊन बघूया. कारण जो गा कल्याण गावावरून येतो तिकडे पहिल्यांदा तो दरवाजा लागतो, तर त्याला कल्याण दरवाजा असं म्हणतात. तर पहिल्यांदा सिंहगड जेव्हा किंवा कोंढाणा जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी घेतला त्याच्यानंतर त्यांचे जे वडील आहेत शहाजीराजे त्यांना काही काळ डांबून ठेवण्यात आलं होतं. तर त्याच्यानंतर पुरंदरचा तह झाला. जर तुम्ही हिस्ट्री वाचली असेल मराठा साम्राज्याची, तर पुरंदरच्या तहात शिवाजी महाराजांनी परत हा किल्ला आदिलशाहीला दिला आणि परत दोन तीन वर्षांनी परत जिंकून घेतला. तर असं खूप मोठी अशी हिस्ट्री आहे आणि इतिहास आहे या किल्ल्यात. तर असे तलाव होते गडावरती. तर आता थोडंसं हे पाणी खराब झालं, पण त्या काळात अशा तलावा गडावरची जी पाण्याची पाण्याची जी गरज आहे ती अशा तलावामुळंच पूर्ण केली जायची. आणि अशा प्रत्येक किल्ल्यावरती आपल्याला पाण्याचा तलाव भेटतील, तर तिथूनच ते पाण्याचा वापर केला जायचा. तर इकडे आपण जेवण वगैरे पण करू शकतो. इथे जे छो साईडचे गाव गाववाले त्यांनी जेवण वगैरे पण इथं मिळतं. का की लिंबू सरबत आहे ना एकदा, तर ऊन खूप लागतंय, थोडं लिंबू सरबत पिऊया आणि मग कल्याण दरवाजाकडे जाऊया. इकडे खालती जाते कल्याण दरवाजाकडे. तर सुभेदार तानाजी मालुसरे हा गड जिंकून घेताना धारतीत पडले होते. तर त्यांच्या आठवणीत किंवा त्यांच्या किंवा सगळ्या मावळ्यांच्याच आठवणीत इथं त्यांची समाधी बनवण्यात आली आणि स्मारक पण आहे. जय.
आता इथे मस्त गरमागरम भजी आली, आधी भजी टेस्ट करूया.